एक म्हणजे सर्वपक्षीय बैठका सह्याद्रीवर यापूर्वी झालेल्या आहेत. त्या झाल्यानंतर जरांगेंचं आंदोलन झालं, ते आंदोलन मिटलं. स्वतः मनोज जरांगे इथं वाशीला आले, मुख्यमंत्री त्या ठिकाणी गेले, प्रचंड आनंदाचा सोहळा त्या ठिकाणी झाला, गुलाल उधळण्यात आले, जरांगे देखील समाधानाने परत गेले. आम्हाला असं वाटतं की जरांगेंच्या सगळ्या मागण्या सरकारने कमिट केलेल्या असतील. जरांगेंशी सरकार अनेक वेळा बोललेलं आहे, स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या संपर्कात आहेत. आता विधानसभेचा जो कार्यकाळ होता, सभागृह चालू असतानाचा, तो आता संपलेला आहे. मी अधिवेशन शेवटचं जे होतं ते संपलेलं आहे. त्या काळात सरकारने जरांगेंना दिलेली आश्वासनं, ओबीसी समाजाला दिलेली आश्वासनं काय आहेत हे विरोधी दोन्ही वरच्या आणि खालच्या सभागृहाच्या किमान विरोधी पक्ष नेत्यांना तरी सांगणं अपेक्षित होतं. विरोधी पक्षाला आम्हाला कधीच यांनी विश्वासात घेतलं नाही किंवा एवढं मोठं आंदोलन आहे, मी जाऊन चर्चा करून आलो, हे विरोधी पक्ष नेत्यांना बोलून त्यांनी कल्पना द्यायला पाहिजे होती, कधीही कल्पना दिली नाही. तरी देखील विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका ही आहे की सरकारने त्यांना जी आश्वासनं दिलेली असतील आम्हाला माहीतच नाही, आम्ही कशाबद्दल कमेंट करायची. सरकारने जी कमिटमेंट दिलेली आहे जरांगे पाटलांना ती त्यांना पूर्ण करायची असेल तर त्यांनी निर्णय घ्यावा. आता आम्ही विरोधी पक्ष म्हणून जे मुख्यमंत्री निर्णय घेतील किंवा जे देवेंद्र फडणवीस ओबीसी समाजाशी बोललेले आहेत, एकत्रित त्यांनी काय निर्णय, सरकार आता त्यांचा आहे, आता तुम्हाला सरकार त्यांचं असल्यावर त्यांनी निर्णय घ्यावा, आता अधिकार त्यांचा आहे. आम्ही हे सांगतो की तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्या बाबतीत आम्ही तुम्हाला विरोध करत बसणार नाही, कारण तुमचा टाइमही संपत आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या. तुम्ही प्रचंड वेळ काढूपणा केलेला आहे, निर्णय घेतलेला नाही, खेळवत राहिलेला आहात आणि त्यामुळे आता निर्णय घेण्याची पाळी आलेली आहे. त्यावेळी आमच्याकडे का बोट करताय? आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. तुम्ही त्या दोघांची जी चर्चा केलेली आहे, आता शरद पवार साहेबांची भूमिका काय, विरोधी पक्षाची भूमिका काय, याच्या खोलात जाऊ नका ना, तुम्ही घ्या ना निर्णय. तुम्ही दोघांची चर्चा केली, तुमचीच भूमिका महाराष्ट्राला कळत नाहीये की तुम्हाला सरकारला काय करायचंय, सरकार कुठल्या बाजूने आहे, सरकारला काय भूमिका घ्यायची हेच कळत नाही. त्यामुळे सरकारला ताकद नाहीये, क्षमता नाहीये, सरकार घाबरलेलं आहे का सरकारला निर्णयच घ्यायचा नाही, काहीतरी कळावं. आता आम्ही विरोधी पक्षात आहे, आमच्याकडे कोणता अधिकार नाही. आम्ही एवढंच सांगू शकतो, तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आम्ही पाठिंबा देऊ. याच्या पलीकडे आम्ही आता काय केलं पाहिजे?